2 तासाच्या रेल्वेचा हा प्रवास करून आम्ही आलो आहोत. मस्त चहा ठेवत आहे. खूप छान वाटलं आल्या आल्या मला. हे नवीन घर आहे तिचं. तर चला, गवती चहा तोडली आहे. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करत आहे. मी चालली आहे रेल्वे स्टेशनवरून. तर मागचा vlog ज्यांनी पाहिला असेल, ते जे कंटिन्यू माझा vlog बघत असेल त्यांना माहिती आहे, मागच्या वेळेस मी बुऱ्हाणपूरवरून बसले होते. 2 तासाच्या रेल्वेचा हा प्रवास करून आम्ही आलो आहोत. इंगळे साहेब पुन्हा लगेच त्यांच्या ताब्यात घेऊन पुढे निघाले आहेत. मी त्यांच्या मागे. खूपच ऊन आहे आणि तुम्ही बघितला आता माझा चेहरा अगदी काळवंडलेला आहे, कारण जिथं लग्नाला गेलो होतो तिथंसुद्धा खूपच ऊन होतं. संध्याकाळीसुद्धा उन्हाच्या आपल्याला जे लपा आहेत ना ते लागत असतात, तर त्यामुळे सुद्धा आपलं अगदी चेहरा आणि आपली स्किन काळी पडून जाते. तर निघालो आहोत आता ऑटोने. तर कुठं आलो आहोत, कोणत्या गावाला आणि कोणाच्या भेटीला आले आहेत, का आले आहेत ते तुम्हाला पुढे कळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर आलो आहोत आम्ही त्या ठिकाणी.
Welcome, welcome.
Thank you, thank you.
हां, जळगावचं ऊन डेंजर.
देवा, जळगावचं ऊन काय म्हणते रे बाबा.
अरे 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 पिनू, तुमचं जळगाव मग तापताय तापताय अक्षरशः.
जळगाव तर ओळखल्याच जातं उन्हासाठी.
फिर ज्यादा लेट हो जाएंगे.
Anita Ingle housewife, please पाणी.
तर तुम्हाला कळलंच असेल की मी आले आहे जळगावला. बुऱ्हाणपूरहून जळगाव 2 तासाचा प्रवास असतो. तर लहान बहीण आहे माझी, हिला तुम्ही माझ्या मागच्या वर्षीच्या जळगावच्या व्लॉगला पाहिलं असेल. जळगावचे स्पेशल 2-3 vlog मी पोस्ट केले होते त्यावेळेस, आणि ही माझ्याकडे आली होती त्यावेळेससुद्धा मी व्हिडिओ बनवलेला होता. तर आम्ही तसाच दिसतो थोड्या सारख्याच, म्हणून कोणी ओळखेल की ती माझी बहीण आहे. आणि इथं आता रंगल्या आहेत आमच्या गप्पा, तिला गावाकडच्या गोष्टी सांगत आहे. आणि बघितलं इंगळे साहेब अगदी शर्ट टी शर्ट वगैरे काढून मोकळे झाले आहेत. तर खूप खूप त्यांना पण गरम होत होतं. नंतर तर ते अक्षरशः कूलरमध्ये जाऊन झोपून गेले फ्रेश झाल्यानंतर. पण आमच्या गप्पा काही संपत नाही आणि खूप म्हणजे वर्ष किती फोनवर ते बोलू दे, पण प्रत्यक्ष भेटून बोलणं हे जरा वेगळंच असतं. तर मस्त अशा गप्पा चालल्या आहेत आमच्या तिघांच्या. ती पण आमच्या हालचाल विचारत आहे आम्ही तिचे. आणि आता 2 दिवस तिच्याकडे मुक्काम आहे, तर तिच्याकडचेच vlog तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतील. तर चला कंटिन्यू करू. तर आलो आहोत, खूप वेळ झाला आहे. लिंबू पाणी पिऊन झालंय, पण आता चहा बाकी होती. आणि इंगळे साहेब मस्त आता झोपलाय कूलरच्या हवेमध्ये. आणि मी थोडा झोपण्याचा प्रयत्न केला, पण बहिणीकडे आलो आहे तर झोप कसली. आणि आता मस्त चहा ठेवत आहे कविता. बघा कविता, हाय कर सर्वांना. तर आम्ही सर्वांनी चहा घ्यायला आता मस्त गरम गरम चहा पितोय.
या चहा घ्यायला.
तर दोन्ही बहिणी कसे वाटतात आम्ही मस्त हेल्दी फॅमिलीतल्या <laughs> दोघेही खाते पिते करके हम लोग.
अरे लाईट गेली का? लाईट गेली. अरे जिजाजी भी उठ गए. चहा प्यायचा आहे यांना गवती चहाचा आणि बहिणीच्या अंगणात आहे गवती चहा. चला गवती चहा तोडूया मस्त. तिचं घर म्हणा मला खूप आवडलं आहे आणि ह्या घराचा होम टूर मी नक्कीच देणार आहे तुम्हाला. खूप मस्त घर आहे बघून आणि खूप छान वाटलं आल्या आल्या मला. हे नवीन घर आहे तिचं. आधीचं घर मी व्हिडिओ शूट नाही केलं आहे, पण ह्या घराचं म्हटलं नक्कीच तुम्हाला होम टूर देणार आहे. आणि बघा माझं काय म्हणजे अवतार तुम्ही बघू शकतात. अगदी उन्हामधून आली आहे, काळवंडली अक्षरशः. आणि आता फक्त तोंड धुतलेलं आहे केव्हाचं, आता परत थोडंसं तोंड वगैरे धुल. अगदी हालत खराब झाली आहे लग्नामध्ये. आणि हे ऊन, आम्ही आता प्रवासात आलो बुऱ्हाणपूरमध्ये पण दुपारी निघालो आणि जळगावला पण जवळजवळ 5-5:30ला पोहोचलो. कडक ऊन आहे आणि आत्ताही बघा 6:30 वाजले आहे, पण भरपूर ऊन दिसत आहे. खूप जास्त टेम्परेचर आहे आणि त्यामध्ये बघा कशी माझी कंडिशन झाली आहे, अगदी आजारीसारखे दिसत आहे मी. आणि खरंच असं वाटतं ना की जास्त दगदग झाली की आपण आजारी पडतोच आणि माझं होतेच तसं. पण आता ठीक आहे, 2 दिवस इथं परत राहणार आहोत आणि तब्येत चांगली राहील, I hope so. त्या उन्हाचा त्रास नको व्हायला पाहिजे बस. तर चला आता मी गवती चहा तोडते. तर मी तोडली होती बघा आधी हातात, व्हिडिओ लेट सुरू केला. तर चला गवती चहा तोडली आहे. घ्या मॅडम गवती चहा, चहा करा आमच्यासाठी मस्त. चलो चाय बनाव आयता चहा. आहा. तर आता चहा आणि चहामध्ये खात आहोत टोस्ट, कारण नणंदेकडून खूप लवकर जेवण करून आम्ही निघालो होतो. तर चहासोबत टोस्ट छान वाटतात आणि इकडचे टोस्ट ना खूप टेस्टी असतात. आणि हे आहे बहिणीचं अंगण आहे, म्हणजे पुढे छोटंसं अंगण आहे, मागेसुद्धा आहे आणि साईडने सुद्धा असं हे अंगण आहे. तर मागे झाडं होती, तर मिस्टर आणि मी आम्ही बोललो की आम्हाला असं अंगण म्हणजे अंगणात बसायला मिळत नाही, तर जर अंगणातच चहा वगैरे पिऊया. तर तिच्याकडे खाटसुद्धा आहे, तर खाटेवर ते बसलो आहोत दोघं आणि छान झाडांच्या हवा वगैरे येत होती. थोडी लाईटही गेली होती घरामध्ये, तर मग बाहेरच बसलो होतो आणि ती आमचं शूट करत होती. तर आम्ही आमच्या खाण्यामध्ये मग्न होतो आणि गप्पांमध्ये तिला विचारत होतो घराचं म्हणजे हे काय ते काय म्हणून सुरू होतं. तर मस्त एन्जॉय करत होतो चहा आणि टोस्ट. तर कसं ना लहानपणीकडे आलं की आपल्याला पण म्हणजे माहेर पण आल्यासारखंच, म्हणजे माहेरी आल्यासारखंच होतं, कारण ती पण मला काहीच करू देत नाही आणि मस्त मी इथं एन्जॉय करते. तर संध्याकाळी बघा इथं तिच्या लहान जावेकडे आम्ही गेलो आहोत. तर तिथं वाढण्याची तयारी सुरू आहे, कारण तिथं आम्हालासुद्धा जेवायला बोलवलं होतं.
अगदी म्हणजे जळगावला जाण्याआधीच तिने फिक्स केलं होतं आणि आम्हाला आमंत्रण दिलं होतं की ताई माझ्याकडे जेवायला यायचं म्हणून. दोघंही आलो आहोत आणि कविताच्या सासूबाई बसल्या आहेत, ह्या नणदबाई आहेत आणि त्यांच्या दोन मुली आहेत जे बाळाला खेळवते आणि एक उभी आहे साईडला. तर अशा दोन्ही ह्या कविताच्या भाच्या आहेत आणि ही आई म्हणजे कविताची सासू. तर हे कविताची फॅमिली आहे. हे तिच्या लहान जावेचं घर आहे गुड्डीचं. हे बघा गुड्डी बसली आहे. तर सगळ्यांचे बाकीचे जेवण वगैरे आता आटोपली होती आणि मी आणि गुड्डी आमचे पण जेवण झाले होते, पण आम्ही दोघांना गप्पा मारत बसलो होतो कारण दोघांची मुलं बाहेर शिकायला गेली आहेत. आम्ही शेअर करत होतो एक दुसऱ्याला मुलांच्या बाबतीमध्ये काय काय म्हणून. तर गुड्डीचं पण माहेर नेपानगरचं आहे. तिला बहीण नाही तर ती आम्हाला म्हणजे अगदी सख्या बहिणीसारखी मानते आणि तीसुद्धा आम्हाला आमच्या लहान बहिणीसारखीच आहे. तर बघा मुलांच्या इथं गप्पा चालल्या आहेत, जेंट्स कंपनीसुद्धा बसली आहेत. तर सगळं आटोपलं, जेवण वगैरे आटोपून मस्त गप्पा वगैरे सुरू होत्या. मी सुद्धा कविताच्या सासूसोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या. त्या आईसुद्धा माझ्या रेग्युलर म्हणजे vlog वगैरे बघतात. म्हणजे कविताचे पूर्ण फॅमिलीच माझे <laughs> vlog म्हणजे माझे vlog बघतात, माझे सबस्क्रायबर आहेत सगळे. आणि बघा हा छोटू कविताचा नातू म्हणजे भाचीचा मुलगा, बाळ आहे छोटं. तर असं मस्त यांच्यासोबत ना रात्रीपर्यंत खूप साऱ्या गप्पा वगैरे मारून जेवण करून आम्ही तिच्या मोठ्या दिरांकडे गेलो, जे वरच्याच फ्लोअरला राहतात. ते सुद्धा माझे रेग्युलर म्हणजे vlog वगैरे बघतात. त्यांच्यासोबतही खूप गप्पा मारल्या आणि मग घरी गेलो. तर असा होता आजचा vlog. आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.